तर मंडळी, मधाच्या गोड गावातना आणि उसाच्या गोड शेतातना स्वरूप पिळेनकर आपला सगळ्यांचा सहर्ष स्वागत करता. तर मंडळी, झाडांका कुंपण केल्यापासून मी येऊक नव्हतंय, तर आज जरा झाडांका पाणी घालूचं असा म्हणून मी या ठिकाणी इलय. येऊन सगळ्यात पहिले मोटर चालू केलंय. मोटर चालू झाली, त्यानंतर पाणी इला का बघितलंय, तर पाणी इला या ठिकाणी. मंडळी, अजून मी ठिबक सिंचन पाईपचा झाडांका काम करूक नाही, त्यामुळे मी आज या ठिकाणी पाणी घेतलंय स्वतः, म्हणजे गाडीतना टाकी टाकून आणलंय आणि ती टाकी आता पाण्यात भरून घेऊन जातलंय आणि मग प्रत्येक झाडांकडे गाडी फिरून प्रत्येक झाडांका पाणी देतलंय. अशा सिस्टीमनं आज पाणी देतलंय बघा. टाकीतला पाणी मी बालदीत काढून घेतोय. आता बघा, बालदीत पाणी काढून घेतलंय. मंडळी, परवा झाडांका पाणी घालून गेलेलं आहे. आता जागा बघा किती सुकली. तर आता असं उन्हाळा असल्यामुळे ना रोज पाणी घालच्यात तेवढा कमीच असा, त्यामुळे आता पाणी दोन दोन दिवसांना पाणी आपण घालतच राहूया. वरपर्यंत मी सगळ्या झाडांका या ठिकाणी बालदीन पाणी घातले, बालदी आणि तांब्यान पाणी घातले. तर अजून ठिबक सिंचन करूक नाही ना, त्यामुळे माका जरा बालदीन पाणी घालूचा लागता सगळ्या झाडांका. तर उद्याच्या लॉगमध्ये तुमका मी झाडांका आळवणी कशी करतो ती दाखवतले, म्हणजे आळवणी म्हणजे काय आणि आळवणी कशाक केली जाता आणि आळवणी कशाक म्हणतात, तर ह्या विषयाबद्दल मी तुमका आता उद्या सांगतलंय. तर उद्याच्या लॉगमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.